Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
पण सर, दादा, गट नंबर 5 मध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन केले, काय स्वरूप आहे नेमकं कामांचं?
यापूर्वी सुद्धा आपण SRP police training centre या सगळ्या भागामध्ये ज्या 4 आस्थापना आहेत त्याच्यामध्ये 200 कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीची कामं ही पूर्ण केली. नवीन 200 कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केलेले आहेत. पोलीस हाऊसिंगच्या संदर्भातली हिअरिंग आम्ही लवकरच लावतोय आणि सार्वजनिक उपक्रम समितीची सुद्धा भेट या भागामध्ये आपण करणार आहोत आणि त्या माध्यमातून या सगळ्या कामांना गती देणार आहोत. आज या गटांना जी 7 वाहनं मिळाली त्याचं अर्पण करण्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला. त्याचबरोबर रस्ता, इमारती याची भूमिपूजन आणि उद्घाटनाचे कार्यक्रम आज आम्ही संपन्न केलेले आहेत आणि या पोलिसांच्या दृष्टीने असणाऱ्या महत्त्वाच्या आस्थापनातली सगळीच कामं तातडीनं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
SRPF गटचं नंबर 5चं ऑफिस आणि त्याच्यासमोर लगतच एक तुकडोजी शाळा आहे. त्या तुकडोजी शाळेच्या मधोमध राष्ट्रीय महामार्ग गेलाय, तिथे सतत अपघात होतात दादा.
त्या संदर्भामध्ये स्पीड ब्रेकरच्या संदर्भातल्या सूचना केलेल्या आहेत आणि पूर्वी काम होताना सर्व्हिस रोड्स न झाल्यामुळे सुद्धा काही अपघात होत आहेत. ते सर्व्हिस रोड करण्यासंदर्भातली सुद्धा कारवाई MSRDCने सुरू केलेली आहे.
शेवटचा प्रश्न राजकीय दादा, की आपल्या महायुतीमध्ये माजी आमदार उद्याच्या 1 तारखेला प्रवेश करत आहेत, कसं पाहता या प्रवेशाकडे?
नाही तर प्रवेश कुठं होईल, कधी होईल ते झाल्यानंतर त्याच्यावर बोलणं योग्य होईल. प्रवेश झाल्यानंतर मी त्याच्यावर प्रतिक्रिया देईल.